कुणाल कदम, जर्सी क्रमांक 88, 88 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला कुणाल, ज्याच्याकडून जबरदस्त अपेक्षा मित्रांनो. आपण पाहिलेलं या कुणालनं बऱ्याच जणांची मनं जिंकण्याचं काम केलंय. तोच कुणाल अतिशय जबरदस्त चढाई असते, तेज तर्रार चढाईनं प्रभावित करण्याचं काम आणि त्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय तो समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाकडून यश. अर्थात पहिल्या चढाईपासून घवघवीत यश संपादन करायचंय. एक उत्कृष्ट दर्जाची चढाई या ठिकाणी यश कडून प्राप्त केली जाते का पाहायचंय. फुटवर्क कमालीचं आहे, चांगल्या हालचाली ज्या दोन्ही संघाकडून दिसून येत आहेत आपल्याला. पण पुन्हा एकदा तेज तर्रार चढाईनं प्रभावित करणारा कुणाल कदम चढाईसाठी आहे, ज्याला थांबवणं थोपवणं खूप कठीण होणार आहे. बघूया, अक्षयच्या रूपानं जोरदार आक्रमण केलं जातं अक्षयच्या बाजूनं. खोलवर चढाईनं मध्यरक्षक शरद आणि ही मात्र चूक. इथं एक गुण घ्यायचं होतं पण एक वर एक फ्री, 2 गुणांची कमाई केली जाते.
स्टेप बघा ना.
अक्षय उर्फ वाघ्या चढाईसाठी आहे. अक्षयची चढाई जबरदस्त असते, पण ही चढाई अक्षयकडून एक चांगल्या प्रकारची चढाई होते का आणि समर्थ आंबतखोल या संघाला निश्चितच तारण्यासाठी हाच वाघ्या सज्ज होतो का पाहायचंय. रिकाम्या हातानं परत. सेवन स्टार कोकरे आणि वाघजाई पुरुष, आपण ताबडतोब मैदानाचा ताबा घ्यायचा. सामना संपता क्षणी आपल्यासाठी हा दुसरा पुकार असेल. कुणाल एकट्या चढाईपटून आतापर्यंत आणि कुणाल आपल्या मैदानात परत. आता मात्र थर्ड रेडचा इशारा, do or die, काहीतरी करून दाखवण्याची गरज आहे. कारण या ठिकाणी जर गुण घेतला नाही, रिकाम्या हाताने जर परत आलं, एम्प्टी रेड्स जर केली तर मात्र मैदानाच्या बाहेर. आता आपल्यातलं सर्वोत्कृष्ट कौशल्य दाखवावंच लागणार. गरज आहे ती या ठिकाणी निश्चितच गुण घेण्याची. करो या मरोची परिस्थिती आणि या परिस्थितीमधून बोनस संपादन करतोय, बोनसवर खात्रीशीर राहतोय तो यश. संदेश कोकरे संघासाठी. बघूया चांगल्या प्रकारचा संदेश या ठिकाणी घेऊन येतो का, कारण 4 गडी मैदानात, एका बाजूला शरद, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय अक्षय उर्फ वाघ्या, त्यानंतर यश आणि अक्षय. हो हो हो, काय कॉम्बिनेशन जमताय जबरदस्त या ठिकाणी.
चांगला डिफेन्स आपण पाहतोय आणि संदेश सारख्या खेळाडूला जखडून ठेवलं जातंय. एक गुण जमवला जातोय आपल्या संघाच्या चमूच्या बाजूने. पुन्हा एकदा यश. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी दुसऱ्या बहारदार पर्वासाठी आम्हाला या ठिकाणी लाभलेले देणगीदार हॉटेल एकविराचे मालक, एकविरा हॉटेलचे मालक आदरणीय प्रणयदादा हुमणे, एक उत्कृष्ट कबड्डीपटू आहेत, ज्यांच्याकडून आपल्याला या संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाची बहारदार देणगी. त्याचबरोबर क्वीन्स बेकरीचे मालक सन्माननीय प्रणयदादा कुंभार यांच्याकडून 501 रुपयाची बहारदार देणगी. त्याचबरोबर आदरणीय सन्माननीय गणेशदादा कुंभार यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाची बहारदार देणगी. या सर्व देणगीदात्यांचे वाघजाई जागडी नृत्य मंडळ अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. कोणाल कदम चढाईला आहे आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय तो अक्षय. अक्षय निश्चितच अक्षयची ही चढाई, अक्षयच्या चढाईमध्ये थोडासा ढिलाईपणा दिसतोय, कारण आज अक्षय वा वा वा, या वेळेला मात्र अक्षय आपलं काम चोख बजावतोय, कारण क्षणभर मी एवढ्याच ताकदीनं आज मैदानात उतरलेला आहे. 3-3 गुणाची बरोबरी. कुणाल कदम प्रत्येक कदम विजयाच्या बाजूने झोकण्याचं काम मित्रांनो, जाळ्यात अडकला जातोय, सापळ्यात अडकला जातोय. एक अक्षयच्या रूपानं एक चांगल्या प्रकारचा गुणवान खेळाडू मैदानाच्या बाहेर. यश फुटक पुन्हा एकदा चढाईला. एक उत्तम प्रकारचा संतुलित संघ आहे ज्यामध्ये वैभव आहे, आर्यन आहे. त्यानंतर कित्येक वेळेला आर्यन सुद्धा उत्तम प्रकारच्या टॅकलचा आपण नमुना पाहिलेला आहे आर्यन कडून. एका बाजूला आपण पाहतोय कुणाल, एक कुणाल या संघात दाखल झाल्यापासून या संघाची ताकद वाढली आणि हा मात्र आर्यनचा जबरदस्त नजाकत भरा असा टॅकल. मित्रांनो, ऍडव्हान्स जाऊन एक जबरदस्त नजराना पेश केला तो आर्यन आणि त्याच्या साथीदारानं उत्तम प्रकारचा डिफेन्स. हो हो हो, आता मात्र या ठिकाणी कुणाल कदमचा पुन्हा एकदा जबरदस्त या ठिकाणी थरार आपण पाहिला. निश्चितच या कबड्डी खेळामध्ये सर्वस्व झोकून देणारे प्रणयदादा हुमणे यांच्याकडून जर कुणाल कदमनं जर सुपर रेड घडवून आणली तर त्यांच्याकडून 501 रुपयाचं बहारदार बक्षीस जाहीर होत आहे.
मित्रांनो, खेळाडूंना प्रेरित करण्यासाठी, खेळाडूंचा हौसला बुलंद करण्यासाठी, खेळाडूंना उत्तेजित करण्यासाठी, या खेळाडूंना खऱ्या अर्थानं क्रीडा रसिकांच्या मनावरती अधिराज्य गाजवण्यासाठी प्रणयदादा हुमणेंसारखे गुणवान खेळाडू मान्यवर मंडळीमधून अशा प्रकारचा बक्षिसांचा वर्षाव केला जातो. आणि त्यापैकीच प्रणयदादा हुमणे ज्यांनी कुणालसाठी त्याच्या सुपर रेडसाठी 501 रुपयाचं बहारदार बक्षीस लावलेलं आहे. बघूया या बक्षिसाचा मानकरी हा कुणाल ठरतो का? निश्चितच सर्व खेळाडूंसाठी संधी आहे. युवा उद्योजक श्री मंगलमूर्ती कन्स्ट्रक्शनचे मालक आदरणीय अक्षयदादा ओकटे यांच्याकडून कोणत्याही खेळाडूंना जर सुपर रेड लगावली तर त्याच्यासाठी 501 रुपयाचं बक्षीस. या ठिकाणी मान्यवर मंडळी मैदानात दाखल झाली. व्यासपीठावर दाखल झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वच खेळाडूंसाठी एक चांगलं या ठिकाणी खरंच एक मनपूर्वक त्यांचं या ठिकाणी आभार मानलं पाहिजे, कारण खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी बक्षिसांचा वर्षाव करणारी मान्यवर मंडळी या ठिकाणी दाखल झालेली आहे. मग प्रणयदादा असतील, आदरणीय अक्षयदादा ओकटे असतील, या सगळ्यांचं कौतुक केलं जाते. दरम्यान
पुरुष बरोबर कोण आहे?
सेवेटा कोकरे कोकरे.
कोकऱ्या. मग हाय चान्स.
तो शिंदे नाही आलाय.
हा, मग चान्स आहे.
निश्चितच पुन्हा एकदा व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत करतो. या ठिकाणी पाहतोय आपण कुणालची करामत होते का मित्रांनो, पाहायचंय. आळसपूर्ण शरद, मित्रांनो शरद अतिशय आळसपूर्ण गेला होता, पण काम तमाम झालं होतं.
परफेक्ट झाली नाही त्याला, ती जम्प टाकायची नव्हती, त्याला बगल द्यायची होती. तिघात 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 आणि तिघात कधी जम्प नाही टाकायची.
शरद फुटक संयमी खेळाचं प्रदर्शन करायचं असेल तर शरदची निश्चित आठवण येते, कारण समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलसाठी बराच वेळा चांगल्या प्रकारचा खेळ, संयमी प्रकारचा खेळ शरद फुटककडून होत असतो. आणि आता मात्र आर्यन चढाईसाठी आहे. खूप मोठा फरक नाहीये, आर पारची लढाई आहे, कारण अस्तित्वाची लढाई या ठिकाणी संपन्न होतीये. केदारनाथ कोकरे घडशीवाडी ए वर्सेस समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल.
जर्सी क्रमांक 2 थर्ड रेडचा इशारा. करोयमोरीची स्थिती निर्माण होते. या स्थितीमधून स्वतःला सावरायचंय, संघाला सुद्धा एखादा गुण मिळवून द्यायचा आहे आणि निर्धारित 30 सेकंदामध्ये ही जादू मात्र करता आली नाही तर मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतं, स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि तशी सुरुवात मात्र दमदार केली जाते. काउंटडाऊन सुरू होत आहे, धडकन तेज होत आहेत, गुण मिळवण्याची गरज असताना मैदानाच्या बाहेर एक गुण पुन्हा एकदा केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे बाकी असताना फरक खूप मोठा नाहीये, पण पुढच्या फेरीसाठी जर आपल्याला सिद्ध व्हायचं असेल, पात्र ठरायचं असेल तर निश्चितच एक उत्तम दर्जाचा खेळ करून दाखवावा लागणार आहे तो समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाला. पण सद्यस्थितीमध्ये निश्चितच ज्यांची बाजू भक्कम आहे, ज्यांचं पारड जड आहे असा संघ खेळतोय तो केदारनाथ कोकरे घडशीवाडीचा संघ. ज्या खेळाडूवरती आज मात्र या ठिकाणी बोली लागली, निश्चितच उत्तम प्रकारचं सहकार्य मान्यवर मंडळीकडून 500 रुपयाचं बहारदार असं बक्षीस. कुणाल, पुन्हा एकदा कुणालची कामगिरी. 8 सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे. मित्रांनो, मॅजिक फिगर जरा जोरदार टाळ्या वाजवूया दोन्ही संघांसाठी.
काय झाले, काय झाले?
जबरदस्त बाजू, संघर्षमय प्रवास दोन्ही संघांचा आपण अनुभवतोय, कारण चढ उतारांचा खेळ आपण या ठिकाणी पाहतोय दोन्ही संघाकडून. अतिशय अप्रतिम पद्धतीची कामगिरी या ठिकाणी शरद कडून होते का पाहायचं, कारण कमबॅक करतोय, पलटवार देतोय तो या ठिकाणी समर्थ आंबतखोल संघ, पण अक्षय मैदानाच्या बाहेर आहे. बघूया, हा गरज असताना ज्याची चढाई असते असा हा भरवशाचा वैभव मात्र या ठिकाणी निदान रेषा पार करतोय आणि आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. Third रेडचा इशारा, do or die निर्णायक चढाई संबोधली जाते, कारण या चढाईमधून तुम्हाला गुण घेणं गरजेचं असतं, क्रमप्राप्त असतं. जर गुण घेतला नाही तर मात्र विरुद्ध संघावरती पुन्हा एकदा वेगळा दबाव येऊ शकतो. तशा प्रकारची हालचाल केली जाते. एक जबरदस्त चढाई करण्याची तयारी यश बुटक कडून. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे. ओ, किती जबरदस्त पद्धतीचा डॅश होता आर्यन.
आर्यन, आर्यन जबरदस्त चढाई आहे आणि या वेळेला मात्र गुण मिळत नाहीये. सर चला, सेव्हन स्टार कोकरे आणि वाघजाई फुरुस आपणाला विनंती असेल, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. आपणासाठी अंतिम आणि तिसरा पुकार. शरद फुटकला पकड होते, शरदला पकड होते आणि आता मात्र जबरदस्त संघ ज्यांचं क्षेत्ररक्षण चांगल्या प्रकारचे बहरतंय आणि थर्ड रेडचा इशारा. काय करणार एका अभेद्य भिंतीला? एक जबरदस्त सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे असताना मित्रांनो, अप्रतिम पद्धतीचा स्वतःचा एस्केप करण्याची सुटका असणारा वैभव या सामन्यामध्ये वैभवशाली कामगिरी करताना चिंतेचा विषय होतोय तो समर्थ आंबतखोल संघासमोर 4 गुणांची कमाई, 2 + 2, 8-14. अक्षय पुन्हा एकदा आर्यनची दमदार कामगिरी, पुन्हा एकदा अक्षय मैदानाच्या बाहेर. सामन्याचे शेवटचे क्षण आपण अनुभवतोय मित्रांनो. या सामन्यामध्ये आतापर्यंत वरचढ ठरतोय तो केदारनाथ कोकरे घडशीवाडीचा संघ आणि खास करून कुणालची कामगिरी शेवटच्या 2 चढाईमधून त्याला मात्र संघर्ष तेवढासा करता आला नाही, त्याला 2 सलग पकड झाल्या आणि आता पुन्हा एकदा कुणालसाठी ऍडव्हान्स जाऊन पकड. आता मात्र रंगतदार सामना होतोय. जाता जाता कुणालला पुन्हा एकदा दणका दिला जातोय. 9-15. यश, सामना संपण्यासाठी शेवटचं 1 मिनिट बाकी असताना हो हो हो, ही सुटका मात्र अप्रतिम पद्धतीची होते का पाहायचंय. आता मोठं भगदाड पडू शकलं असतं, पण ही मात्र एक दुर्दैवी चढाई म्हणता येईल, कारण यशनं जर घवघवीत यश संपादन केलं असतं तर मात्र मोठा फरक दिसून आला असता. वैभव मात्र या ठिकाणी ऑल आउट दिल्यानंतर ज्याचं मनोबल वाढलंय असा वैभव पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. संघर्षमय सामना या ठिकाणी जवळजवळ समाप्तीकडे वळतोय. शेवटचे क्षण, हो हो हो, या ठिकाणी 3 गुणांची कमाई, सुपर रेडचं दर्शन.
भगदाड पाडला.
आणि अखेरकार आमच्या या मान्यवर मंडळींमधून जे बक्षीस.